खालच्या ह्याच्यात लावून.
स्मशानभूमीतील भाव वृक्षाचा एकवीसवा वाढदिवस थाटात साजरा. आषाढी एकादशीच्या दिवशी एकवीस वर्षापूर्वी करण्यात आलेले होते वृक्षारोपण. वातावरणात वाढलेले प्रदूषण आणि त्यामुळे पर्यावरणाचा होणारा ऱ्हास जनतेच्या आरोग्यासाठी अपायकारक ठरत आहे. ही बाब काही लोकांना समजल्यावर त्यांनी स्वतः पुढाकार घेत वृक्ष लागवडीची व्रत हाती घेतले आहे. नागरिकांना वृक्ष लावण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी शासनाकडून देखील विविध योजना राबविण्यात येत आहे. सध्या एक पेड माँ के नाम अंतर्गत अनेक सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था आणि शासकीय कार्यालय वृक्ष लागवड करत आहेत. आजच्या एकवीस वर्षा अगोदर कार्लावेस स्मशानभूमी येथे सामाजिक दायित्वाची जाण ठेवणाऱ्या काही लोकांनी पिंपळाचे रोपटे लावले होते. आज त्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झाले आहे. या वृक्षाचा दरवर्षी या लोकांकडून वाढदिवस साजरा करण्यात येतो. आषाढी एकादशीला सदर भाव वृक्षाला एकवीस वर्ष पूर्ण झाल्यामुळे या वृक्षाचा वाढदिवस करण्यात आला. यावेळी पोलीस पाटील प्रकाश गावंडे, माजी सरपंच संदीप इंगळे, गणेश वानखडे, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब नेरकर, सहदेवराव भोपळे, विद्यालयाचे प्राचार्य संतोष राऊत, सामाजिक कार्यकर्ते वासुदेवराव वाघ, गोपाल घुग्गळ, संजय हिवडारे संजय हिवराडे, अरुण रहाणे हे उपस्थित होते. त्यावेळी सामाजिक कार्यकर्ते स्मशानभूमी सेवक वासुदेव वाघ यांना शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.